purandar तालुक्यातील सर्वात मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नीरा ग्रामपंचायतीच्या व्यापारी गाळ्यांमध्ये किंवा व्यापारी गाळ्यांच्या वाटपामध्ये अनियमितता झाल्याचं म्हणत जिल्हा परिषदेच्या वतीने या गाळ्यांचं फेरवाटप करावं असे आदेश देण्यात आले होते. मात्र या आदेशांचं पालन होत नसल्याकारणाने तक्रारदार अनवर शेख हे जिल्हा परिषदेच्या सीओच्या कार्यालयासमोर उपोषण करणार आहेत. काय नक्की त्यांच्या मागण्या आहेत, काय नक्की होते हे आपण त्यांच्याकडून जाणार आहोत. आपल्याबरोबर अनवर शेख आहेत. काय सांगाल शेख साहेब, तुम्ही सतरा तारखेपासून सीओच्या कार्यालयासमोर उपोषण करत आहे, तुमची नक्की काय मागणी?
गाळ्यांची फेरवाटप व्हावे व फेरलिलाव व्हावे.
जिल्हा परिषदेनं जे आदेश दिले होते ते आदेश कोणते होते, काय सांगा?
जिल्हा परिषदेने अ, गाळ्यांची फेरवाटप व फेरलिलाव व्हावे याचे आदेश होते.
गेली अनेक दिवस झालं तुम्ही या गाळ्यांच्या संदर्भात उपोषण करतात, कुठं कुठं उपोषण केले तुम्ही?
अ, नीरा ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आयुक्त कार्यालय येथे वारंवार उपोषण केलेले आहे.
खरं तर या गाळ्यांचं फेरलिलाव व्हावं किंवा या गाळ्यांची चौकशी व्हावी या संदर्भात अनवर शेख आणि त्यांचे मित्र यांनी बऱ्याच वेळा आंदोलनं केली. त्या आंदोलनानंतर चौकशी झाली आणि चौकशीनंतर गाळ्यांचं फेरलिलाव करण्यात यावं असे आदेश देखील देण्यात आले. मात्र या आदेशाला मध्यंतरी स्थगिती देण्यात आल्याचं म्हटलं होतं. काय सांगाल, या जिल्हा परिषदेसमोर तुम्ही आता उपोषण करतात, ग्रामपंचायत आदेशाचं अंमलबजावणी करत नाही असं तुमचं म्हणणं आहे, नक्की काय आदेश आहे आणि काय तुमचं मागणी?
आम्हाला असं समजलं होतं की सी ओ साहेबांनी पंचवीस तारखेपर्यंत स्थगिती दिली, पंचवीस जानेवारीपर्यंत. आम्ही सी ओ साहेबांची गाठ घेतली तर सी ओ साहेब म्हटले की मी तशी स्थगी स्थगितीची ऑर्डर काही दिलेली नाही आहे. ग्रामपंचायतला अनियमितता झाल्याचा जो आदेश दिलेला आहे गाळे काढून घेण्याचा, तेव्हा आमचा कायम आदेश आहे. ग्रामपंचायतने त्याची दखल घेऊन ते गा गाळे काढून घेऊन त्याचे फेरवाटप करण्यात यावे.
आता तुम्ही उपोषण करताय, कुठं करताय?
अ, जिल्हा परिषद कार्यालयासमोर करतोय. का तर सी ओ साहेबांनी आम्हाला परत एकदा लेटर द्यावं आणि गाळे काढून घेण्यात यावेत ग्रामपंचायतीला देऊन. ग्रामपंचायत अ, योग्य ती कारवाई करा नाही पुढं. आणि सरपंच उपसरपंच ही पण मान्य करतात की झालेला प्रकार हे चुकीचाच आहे, अनियमितता झाली. त्यांनी त्यांच्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा म्हटलंय की अनियमितता झालेलीच आहे, गाळे काढूनच घ्यावे लागतील. मग असं असताना गाळे का काढले जात नाहीत? ह्याच्यात ग्रामपंचायतचं आर्थिक नुकसान बऱ्यापैकी जादा प्रमाणात होतंय. आणि अजून सुद्धा व्यापारी गाळ्यांचे भाडे थकीत कमीत कमी आठ ते नऊ लाख रुपये आहे. अजून सुद्धा अजून सुद्धा व्यापारी गाळ्यांचे अं, भाडं भरलं जात नाही. मग त्याचा फेरवाटप पण फेरनिलाव करण्यात यावे.
खरं तर नीरा ग्रामपंचायत गाळ्यांचा फेर लिलाव करण्यात यावा किंवा त्याच्यातील अनियमितता चौकशी करण्यात यावी अशी मागणी अनवर शेख आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केली होती आणि यातूनच जिल्हा परिषदेनं चौकशी अंती ह्या गाळे वाटपामध्ये अनियमितता झाल्याचे म्हटलं होतं आणि गाळ्यांचं फेरलिलाव करायचं असं देखील आदेश दिले होते. मात्र ग्रामपंचायतीकडून याकडे दुर्लक्ष केलं जात आहे आणि त्यामुळेच अनवर शेख आणि त्यांचे सहकारी पुणे येथे जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहेत.